मी जे सुरुवातीला जबाबदारीने म्हणालो, योजनेला विरोध नाही, पण मागच्या हेतूला का हेतू समोर आलाय. जेव्हा वडनेऱ्याचे आमदार विधान करतात दिलेले पैसे परत घेऊ, जावळीचे आमदार काय म्हणतात, स्क्रुटिनी विधानसभेच्या निवडणुकीनंतर आहे. माननीय उपमुख्यमंत्री काय म्हणतात, योजना सुरू ठेवायची असेल तर आमच्या पुढचं बटन दाबावं लागेल. आणि तेव्हाच हे कळतं, ही बहीण लाडकी नाही, यांची बहीण निवडणुकीपुरती आहे. आणि त्यामुळे जर निवडणुकीपुरती बहीण लाडकी होत असेल तर बहिणीने आधी विचार केला पाहिजे, बहिणीने ठणकावून सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रातली बहीण ही पदर पसरणारी नाही, प्रसंग पडला तर पदर खोचून लढणारी आहे, जी परंपरा जिजाऊंची, सावित्रीची, अहिल्याबाई होळकरांची.